ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत त्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची याबद्दल शासन निर्णय आलेला आहे आणि तो कशाप्रकारे ई के वाय सी करायची ते आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या लाडक्या बहिणींना वडील किंवा पती नाहीत त्यांना ई के वाय सी करता येत नव्हती, पण त्याच्यासाठी आता शासनाने निर्णय घेतलेला आहे की त्या लाडक्या बहिणींना ई के वाय सी करता येणार आहे. तर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात मुदतवाढ देण्याबाबत त्याच्यामध्ये अठरा नोव्हेंबरचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींची ई के वाय सी कशी करायची. तर सर्वप्रथम त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती यायचं आहे, इथे लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे, जो कॅप्चर दिला आहे तो कॅप्चर टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करून ओ टी पी पाठवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांना जो ओ टी पी येईल तो ओ टी पी त्यांनी इथे टाकून घ्यायचा आहे. आलेला ओ टी पी टाकल्याच्यानंतर सबमिट करा या बटनावर त्यांनी क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाका हा ऑप्शन त्यांच्यासमोर येईल. तर त्यावेळेस त्यांनी काय करायचं आहे, त्यांची जी काही के वाय सी ती हाफ के वाय सीच करायची आहे. फक्त लाभार्थ्यांनी लाभार्थ्याची के वाय सी करून घ्यायची आहे. त्यांना वडील पती नाहीत त्यांनी इथे कुठेही काही करायचं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय करायचं आहे, हाफ के वाय सी केल्याच्यानंतर तेही या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे, ते आपण बघूयात. त्यांनी असं सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई के वाय सी करावे. नंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालय यांचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करावी. त्यानंतर सांगितलं की अंगणवाडी सेवकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल झालेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांचे त्यांचे पती अथवा वडील यांची ई के वाय सी करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी, अशी माहिती या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर हे होतं मित्रांनो, ज्यांना वडील नाहीत पती नाहीत त्यांनी ई के वाय सी कशी करायची. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.